तुला शिकवीन चांगला धडा. 2 जानेवारी भागामध्ये अक्षरा घरच्या फोनवर फोन करते. मुनेश्वरी फोन उचलते आणि दोघी पण हॅलो हॅलो करत असतात. मुनेश्वरी म्हणते, रिकाम टेकडे लोक. आता अक्षरा पुन्हा फोन करते आणि म्हणते, अधिपती तुम्हाला ऐकू येते ना माझं बोलणं? प्लीज मला एकदा भेटा ना, मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. अशी काही न्यूज आहे त्याने तुमचा राग कुठल्या कुठं पळून जाणार. भेटाल ना अधिपती? मुनेश्वरी फोन ठेवते. तेवढ्यात दुर्गी म्हणते, ताई कोणाचा ग फोन? मुनेश्वरी म्हणते, दुर्गे तुला काय करायचं? किती वेळा सांगितलं आमचं चोरून ऐकत जाऊ नको आणि बाहेर जाताना टोकत जाऊ नकोस. दुर्गे म्हणते, त्या मास्तरडीचा फोन ना? मुनेश्वरी म्हणते, तुला कसं माहिती? ती म्हणते, ताई अगं ती सकाळ धरणं सारखी फोन करते आणि विचारते, अधिपती कुठे, अधिपती कुठे? मग मी तिला बोलले, आम्ही काय रिकाम टेकडे आहे का तुझा फोन त्यासनी द्यायला? मुनेश्वरी विचारते, अजून काय म्हणत होत्या? दुर्गे म्हणते, मी काही बोलूच दिलं नाही, पण बघ की ताई सारखा फोन येतोय, कसली लापडबाई ही. पण ताई तिचा परत कशाला फोन आला असल? मुनेश्वरी म्हणते, त्यासनी असं वाटलं अधिपतीने फोन घेतला, काहीतरी महत्त्वाचं बोलायचं असं म्हणत होत्या. काय महत्त्वाचं आहे कोणास ठाऊक? ती आता विचारत पडते. इकडे अक्षरा म्हणते, का बोलले नसतील, नक्की अधिपतीच होते ना? तेवढे तिला फोन येतो. ती म्हणते, काय अधिपती, मला बोलायचं आहे तुमच्याशी, मी तुम्हाला एवढे फोन केले तुम्ही घ्यायलाच तयार नाही. ऐका आपण आता भेटूया आणि बोलूया, मला तुम्हाला खूप महत्त्वाचं काहीतरी सांगायचं आहे. अक्षराचं बोलणं ऐकून विद्याच्या डोळ्यात पाणी येतं. ती म्हणते, अक्षरा बाळा मी ये. ती म्हणते, आई तू का? अगं अधिपती फोनच घेत नाही आहे, सारखा बिझी येतोय आणि सारखा फोन करते तर त्यांच्याकडून कुणी उत्तर द्यायलाच तयार नाही आहे. विद्या म्हणते, अक्षरा आता फोन नाही, डायरेक्ट जा आणि भेट आणि जे काय मनात आहे ना ते सगळं बोलून टाक. अक्षरा म्हणते, ठीक आहे आई. अधिपती एकटाच बसलेला असतो आणि तो मास्तरीनबाई चांगलाच धडा शिकवला, मला सोडून गेलात, माझ्यापेक्षा तुम्हाला तुमचे तत्त्व जास्त महत्त्वाचे वाटले. तुम्ही आहे स्वाभिमानी. तुम्हाला खरं सांगू का, तुमच्या ह्या गुणावर पण वाळलोच होतो की आम्ही. त्याला आता शाळेतली अक्षरं आठवते. तो म्हणतो, मास्तरीनबाई खरं सांगू का, तुमचा स्वाभिमान तुम्ही कधीच सोडू नका आणि आम्हाला पण, आम्हाला तुमच्याशी बोलायचं आहे हो. हा ओंक्या डोंक्या मागं लागलाय तुमच्याशी बोल म्हणून, सारखा म्हणतोय मास्तरीनबाईशी बोल, मास्तरीनबाईशी बोल. मी त्याला नाही म्हणतो, पण माझ्या मनामध्ये कालवा कालव चालू आहे. त्याच्या डोळ्यात पाणी येतं. तो म्हणतो, मास्तरीनबाई तुमच्याशिवाय मी एक दिवस पण राहू शकत नाही आणि तुम्ही अजून किती दिवस घरला येणार नाही याचं गणितच नाही की मास्तरीनबाई. कसं राहायचं, कसं जगायचं? कधी कधी असं वाटतं सगळं सोडून द्यावं आणि यावं तुमच्याकडं आणि म्हणावं, जसं आपण 10 दिवस बाहेर राहिलो तसं राहूया की, करू संसार. त्याला आता ते क्षण आठवतात.
त्याच्या चेहऱ्यावर स्माईल येतं. तर तो कसं बोलू, मनच धजत नाही, शब्द होटातून बाहेर येणार नाही असं वाटतंय. इकडं आड तिकडे वीर. मास्तरीनबाई तुमच्या विद्यार्थ्याला बुचकाळ्यात पाडल्यासारखं झालं हो, जसं लग्नाआधी झालं होतं. माझं तुमच्यावर प्रेम होतं पण सांगताच येत नव्हतं. सेम टू सेम तसंच झालंय. बोलता पण येईना आणि सांगता पण येईना. त्याला आता पुन्हा अक्षरा आठवते. तो अक्षराच्या मागे मागे जात असतो. अक्षरा बघते आणि म्हणते, अधिपती. तर म्हणतो, मास्तरीनबाई तुम्ही इथं? अक्षरा म्हणते, हा प्रश्न मी तुम्हाला विचारते, तुम्ही इथे कसे? अधिपती गुलाबाचं फूल देत म्हणतो, शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. अक्षरा म्हणते, आज आज शिक्षक दिन नाही आहे. तो म्हणतो, अरे सकाळी कोणीतरी बोललं होतं. अक्षरा हसत म्हणते, हो का, नक्की बोललं होतं. आता दोघांची मस्करी चालू होते आणि अधिपती एक एक गुलाबाचं फूल देत असतो. हे सगळं त्याला आठवतं. तो म्हणतो, मास्तरीनबाई मला बोलायचं आहे तुमच्याशी. मोनेश्वरी विचार करत असते. दुर्गी म्हणते, ताई काय झालं? अगं त्या मास्तरडीचा जास्त विचार नको करू. मोनेश्वरी म्हणते, ती अधिपतीसनी का विचारित असल? दुर्गी म्हणते, का म्हणजे तिला माहिती आहे अधिपती किती श्रीमंत आहे, ती काय त्यासनी असं सोडणार आहे वय? अगं लय लापटबाई आहे, ती अशी नाही सोडायची, खाली मुंडी आणि पाताळ धुंडी. मोनेश्वरी म्हणते, नाही दुर्गे, कसला तरी वास येतोय. दुर्गी म्हणते, होय का ताई, हे नोकर ना चांगलं कामच करीत नाही. मोनेश्वरी मोठ्याने ओरडते, दुर्गे चल निघ. ती म्हणते, ताई मी सांगते ना साफसफाई करायला. मोनेश्वरी म्हणते, दुर्गे देव अक्कल वाटीत होता तेव्हा काय चाळणी घेऊन गेली होती काय? अगं वास येतो म्हणजे संशय येतोय. सुनबाईसनी त्या दिवशी चक्कर आली होती. दुर्गी म्हणते, अगं ती नाटकी आहे, आजारपणाचं नाटक करीन आणि अधिपतीसनी बोलून घेईल आणि त्यासाठी तिचं नाटक चालू असेल. मोनेश्वरी म्हणते, हे नाटक काय ना ते बघावंच लागणार. धनाजी जातो आणि तो धाकले सरकार डबा. अधिपती म्हणतो, काय धनाजी मला नाही जेवायचं, घेऊन जा डबा. तो म्हणतो, सरकार थोरले सरकार ओरडतील. अधिपती म्हणतो, ठीक आहे ठीक आहे, ठेव डबा आणि जा. तेवढ्यात ओंक्या येतो. अधिपती कामाचं बोलायला लागतो. ओंक्या म्हणतो, वहिनीला फोन केलास का? अधिपती म्हणतो, काय रे ओंक्या, पहिले म्हणत होता कामाकडं लक्ष दे, आता कामाकडं लक्ष देतो तर सारखं विचारतो वहिनीला फोन केला का, वहिनीला फोन केला का? अरे सगळं मीच करायचं का, त्यांना काय पडली का? ओंक्या म्हणतो, फोनचं राहू दे, तू जा आणि डायरेक्ट त्यांना भेट आणि जे काय ना ते बोलून सॉल्व करा. अधिपती म्हणतो, म्हणजे तू पिछा सोडणार नाही? ओंक्या म्हणतो, अजिबात नाही, जोपर्यंत तू वहिनीशी बोलत नाही तोपर्यंत मी तुझा पाठलाग करणार. आता अधिपती त्याच्याकडे बघतच राहतो. अक्षरा म्हणते, मिताली झालं ना प्रोजेक्ट, आता घरी जा, धनाजी काका तुझी वाट बघत असतील. मिताली म्हणते, thank you madam, तुम्ही किती छान समजावलं. आता दोघींचं बरंच काय बोलणं होतं. अक्षरा म्हणते, तू जा आता घरी. ती आता निघणार तर शिवानी म्हणते, काय वहिनी? अक्षरा म्हणते, वहिनी तुम्ही इथे? शिवानी म्हणते, हो खूप दिवस झाले भेटच झाली नव्हती, म्हणून म्हटलं तुमच्याकडे जावं आणि तुमच्याशी बोलावं. अक्षरा म्हणते, सॉरी वहिनी, घराबाहेर पडले, तुम्हाला फोन नाही आणि तुमच्याशी बोलले पण नाही. शिवानी म्हणते, राहू द्या हो, मी भाऊजींशी बोलले. अक्षरा म्हणते, तुम्ही अधिपतींशी बोललात? काय बोललात? काय म्हणाले अधिपती? माझं नाव घेतलं का? शिवानी म्हणते, वहिनी तुमच्याकडे वेळ आहे ना? अक्षरा म्हणते, खूप वेळ आहे, बोला ना तुम्ही. शिवानी म्हणते, ठीक आहे, मग मस्त चहा पाजा, चहा पिता पिता मी तुम्हाला सगळं सांगते. अक्षरा म्हणते, लगेच. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.